ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
खा.सुनिल तटकरे यांच्या विजयाने आमदार भरतशेठ गोगावले यांचा मार्ग मोकळा. महायुती सरकारमध्ये आमदार भरतशेठ गोगावले यांना मिळणार मोठी जबाबदारी. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये रायगड लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांच्या विजयात किंगमेकरची भूमिका बजावल्यानंतर शिवसेना आमदार भरतशेठ गोगावले यांना लवकरच महायुती सरकारमध्ये मोठी जबाबदारी मिळणार आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे चारपैकी एकमेव सुनील तटकरे हे रायगड लोकसभा मतदारसंघात विजयी झाले. त्यांच्या विजयात आमदार भरतशेठ गोगावले यांनी घेतलेल्या परिश्रमामुळे तटकरे यांचा विजयाचा मार्ग सुकर झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारचा तिसरा मंत्रिमंडळ विस्तार पावसाळी अधिवेशनाच्या आधी म्हणजे सत्तावीस जून दोन हजार चोवीसच्या अगोदर केला जाणार आहे. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय तथा शिंदे यांच्या शिवसेनेचे विधिमंडळ पक्ष प्रतोद व रायगड जिल्ह्यातील महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांना मंत्रिपदावर संधी दिली जाणार आहे. राज्यातील मंत्रिमंडळाच्या विस्तारावर मोठ्या हालचाली सध्या सुरू आहेत. पहिल्या दोन मंत्रिमंडळात विस्तारात प्रतीक्षेत असलेले आमदार भरतशेठ गोगावले यांची आता मंत्रिपदावर वर्णी फिक्स मानली जात आहे. महाड विधानसभा मतदारसंघाचे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस असे सलग तीन वेळा विजय मिळवून हॅट्रिक करणारे आमदार भरतशेठ गोगावले हे लवकरच मंत्रिपदावर दिसणार असल्याने महाड मतदारसंघात आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मंत्रिपदावरच जोरदार चर्चा होत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.